रिकाम तिकडे बसून करतो आम्ही नेत्यासाठी चर्चा रिकाम तिकडे बसून करतो आम्ही नेत्यासाठी चर्चा आणि भाकरी खातो खर्चा काढतो त्याच्यासाठी मोर्चा आणि खातो आम्ही मोर्चा आणि खातो पिकवलेला पंधरा सोनं बाप विकतो मातीमोलिकवलेला पंधरा सोनं बाप विकतो मातीमोल तोलत नाही त्याला त्याच्या संसाराचा तोल तोलत नाही त्याला त्याच्या संसाराचा तोल केली चर्चा कुठं आला नेता सांगा कुठं केली चर्चा आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो त्याच्यासाठी मोर्चा आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नये आम्ही भाकरी खातो घरच्या काढतो नये त्यासाठी मोर्चा कामाचा नाही पत्ता धर्माचा धर्तर असता कामाचा नाही पत्ता धर्माचा धर्तर असता नेता निवडून येण्यासाठी हाच मार्ग आहे सस्ता येण्यासाठी हा मार्ग आहे साठी खाटीक शुद्ध होऊन करतो पूजा अर्चा आम्ही भाकरी खातो घरच्या काढ तो त्याच्यासाठी मरचा आम्ही भाकरी खाचो घरच्या काढ तो ने मरचा आम्ही भाकरी खातो घरच्या काढ तो ने तुमच्या आमच्या जीवावरती नेते झाले माझा माल तुमच्या आमच्या जीवावरती नेते झाले माझा माल गोळा करून आपले घामन बेहाल सतरंजा करून आपले घामन बेहाल त्यांच्या आवाजीत खुर्च्या पिढीचा करायला चालू त्यांच्या आबाजी खुर्च्या आणि भाकरी काढतो त्याच्यासाठी मरचा आणि भाकरी काढतो

सरांना या ठिकाणी कविता सादर करण्यासाठी मंचावरती आमंत्रित करतोय विवेक तर जोशी सर